आपण पाहताय PRAHAAR TV, सत्यमेव व्रतम.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अपघाती मृत्यूचा मुद्दा सोमवारी राज्यसभेमध्ये उपस्थित केला. या प्रकरणाची चौकशी केली जावी अशी मागणी राऊतांनी केली आहे. या संदर्भात आज पत्रकारांशी चर्चा करताना त्यांनी अनेक प्रश्नांना उत्तरं दिली. एका प्रश्नाला उत्तर देताना हा मुद्दा राज्यसभेत उपस्थित करण्यामागील कारण विचारलं असता अजित पवार यांच्या घणाघाती रहस्यमय मृत्यूचं गूढ जाणून घेण्याचा अधिकार राज्यातील जनतेला आहे. हा मुद्दा आधी मी नाही तर अजित पवार यांच्या काही आमदारांनी, नेत्यांनी उपस्थित केला होता. मी फक्त तो राज्यसभेत मांडला असं म्हटलंय. भाजपच्या भ्रष्टाचाराच्या फाईल माझ्याकडे आहेत असं अजित पवार म्हणाले होते. त्यांनी पुणे, पिंपरी चिंचवडमधील भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केला होता. अजित पवार अर्थमंत्री असल्यानं त्यांच्याकडे बरीच कागदपत्र तयार झाली होती, त्यावर भाजप अस्वस्थ होती असंही राऊत यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनीही अजित पवारांचा अपघाता प्रकरणाची चौकशी मागणी केली असून यावरून राऊतांना काय प्रश्न विचारण्यात आला, मी काय वेगळं सांगत होतो आहे. फक्त मी आधी विमा विधान केलं होतं की हा विषय संसदेत रेकॉर्डवर विषय आणावा असं मला वाटलं, म्हणून मी तो मुद्दा उपस्थित केला. न्यायाधीशांमार्फत चौकशी करावी ही मागणी आहे. डीजीसीएकडून चौकशी होणार नाही, त्यासाठी कालमर्यादा घालून द्यावी ही मागणी आहे असं राऊतांनी म्हटलंय. पुढे बोलताना सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री केलं म्हणजे राज्य हा विषय विसरल असं नाही. यावर पंतप्रधान अमित शहा, नागरी विमान वाहतूक मंत्री यांनी यावर बोलायला हवं असंही राऊत यांनी म्हटलंय. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासंदर्भात बोलताना संजय राऊतांनी अजित पवार यांची इच्छा होती की दोन्ही पक्ष एकत्र यावेत, पण मोदी, शाह, फडणवीस यांचा त्याला अडथळा आहे. हा ऑपरेशन लोटसचा प्रकार आहे का? भाजपला विरोध करणारा एकतर जीव गमावतो किंवा जेलमध्ये जातो असं सूचक विधान केलं. सोमवारीच राऊत यांनी अजित पवारांच्या मृत्यूसंदर्भात त्यांच्याच पक्षाचे आमदार अमोल मिटकरींनी उपस्थित केलेले प्रश्न गंभीर स्वरूपाचे असल्याचं म्हटलं होतं. विमानातील सहावी व्यक्ती कोण होती? अपघाताच्या ठिकाणी पडलेले कागद का नाही जळाले? यांसारख्या प्रश्नांची उत्तरं मिळायला हवीत असं राऊतांनी म्हटलं आहे.